नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या दिवाळीची लगबग चालू आहे, सर्वत्र दिवाळीसाठी खरेदी चालू आहे, बाजारपेठा पूर्णपणे फुल झाली आहेत. अशातच जे लोक पुणे, मुंबई आणि इतर मेट्रो सिटीमध्ये राहतात त्यांची सुद्धा लगबग ही गावाकडे येण्यासाठी सध्या चालू झालेली आहे. पण अशातच काही जण टाळूवरचं लोणी खाणे जो प्रकार असतो त्याच पद्धतीनं हे जे ट्रॅव्हल एजंट आहेत किंवा खाजगी वाहतूक करणारे लोक आहेत त्यांनी सध्या उच्छाद मांडलेला आहे. म्हणजे सांगायचं असं की एक उदाहरण धरा की ज्या ट्रॅव्हल्सचं तिकीट हे पूर्वी 500 रुपये होतं ते आजच्या घडीला म्हणजे दिवाळी आणखीन 2 दिवस बाकी आहे ते ट्रॅव्हल्सचं तिकीट झालेले किमान 1000 रुपये. आणि जशी जशी दिवाळी जवळ येईल, जसं जसं दिवाळीचे दिवस जवळ येतील, म्हणजे अजून 2 ते 3 दिवसांना जर आपण ऑनलाईन चेक करायला गेलो तर हे तिकीट झालेलं आहे 2,500 ते 3,000 रुपये. मला एक प्रश्न यामुळं पडतो की सामान्य माणसांनी दिवाळीसाठी गावाकडे यायचं की नाही, आणि याला कारणं भरपूर काही आहेत. यातलं आपण काही कारणांचा अभ्यास करूया. सगळ्यात मोठं कारण हे आहे की ST महामंडळाच्या बसेस जे आहेत त्या याच्यासाठी पुरेशा पडत नाहीत. नेमकी किती जे लोक आहेत ते येणार आहेत याचा अंदाजा हा शासन काढत नाही. रेल्वे गाड्या ज्या दिवशी बुकिंग सुरू झाली त्या दिवशी दिवाळीची पूर्ण बुकिंग ही काही अवघ्या मिनिटांमध्ये फुल झालेली आहे. रेल्वेमध्ये सुद्धा तुम्हाला बसायला देखील जागा मिळणार नाहीये. आणि एक छोटंसं उदाहरण आपण घेऊया की नांदेड ते पुणे या मार्गावर रोज जवळपास 80 ते 100 ट्रॅव्हल जे आहेत त्या चालतात. त्यामध्ये काही सीटर आहेत, काही स्लीपर कोच ज्या ट्रॅव्हल्स आहेत त्या आहेत. आणि यांचं तिकीट नॉर्मली 1001 रुपये राहतं, तर ते आज तिकीट 2000 झालेलं आहे आणि दिवाळीच्या वेळेत तेच तिकीट जवळपास 4000 जाईल असा अंदाज आहे तो वर्तवला जातोय. आणि मग आता काही खाजगी जे वाहनं होते ते वाहनं सुद्धा सध्या मुंबईमध्ये, पुण्यामध्ये पोहोचलेले आहेत. त्यांनी सुद्धा तिथनं बुकिंग चालू केले आहे. ती सुद्धा बुकिंग हे 2-3 हजार रुपयाप्रमाणे पर सीट या पद्धतीने जे ती बुकिंग सुरू झालेली आहे. मला एक प्रश्न पडतो की जे आता परिवहन खातं आहे त्यांना यांच्यावर वास ठेवता येत नाही काय? ह्या बातम्या, अशा पद्धतीच्या बातम्या ह्या जे प्रसारमाध्यम त्याच्यामध्ये आलेल्या आहेत, यावर वारंवार वादही झालेला आहे, पण याच्यावर कुठल्याही प्रकारचं अंकुश हे सरकारचं नाही असं स्पष्ट दिसतंय. त्यांच्या मनमानी कारभार आहे, आम्ही एवढाच रेट घेणार, आम्ही तेवढाच भाव घेणार. आणि मग आता विचार करा की जे सामान्य कुटुंबातले लोक आहेत की जे एक 10-1 हजार रुपये घेऊन ते दिवाळी करण्यासाठी गावी येत असतात, त्या लोकांचे हाल काय आहेत? कारण 4 जणांचं कुटुंब जर आपण बघायला गेलो तर 10 ते 12 हजार रुपये फक्त त्यांना त्यांच्या गावाकडे येण्यासाठी, म्हणजे मेट्रो सिटीमधनं त्यांच्या गावाकडे येण्यासाठी 10 ते 12 हजार रुपये त्यांना लागतील. मग आल्यानंतर दिवाळी त्यांनी साजरी कशी करायची हा मोठा प्रश्न हा सामान्य माणसाच्या डोळ्यापुढं हा उभा आहे.
आणि अशा वेळा पर्यायी व्यवस्था म्हणून काही जण मोटरसायकलवर निघणंच पसंत करतात. मग आता मोटरसायकलवर एक नवरा बायको दोन मुलं जर म्हटलं, मग त्यांना विचार करा, 400 500-600 किलोमीटरचा प्रवास करत त्यांना त्यांच्या गावी पोहोचायचे आणि अशा वेळेला अपघातांचं प्रमाण जे आहे ते सुद्धा वाढलेलं असतं. आणि यामध्ये दत्त म्हणून उभे असतात ते ट्रॅफिक पोलीस. आता हे जे खाजगी वाहतूक करणारे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा अंकुश हे पोलीस डिपार्टमेंटला ठेवता आलेलं नाही आहे. पण ह्या लोकांना, जे लोक गावी जायला निघाले त्यांना मात्र सगळ्या गोष्टींच्या सक्ती केल्या जात आहेत, त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणात पैसे घेतले जात आहेत. अशा प्रसारमाध्यमांमध्ये अशा पद्धतीच्या बातम्या आहेत त्या सध्या दिसत आहेत. आणि ह्या लोकांना प्रश्न पडतो की बाबा नेमकं जायचं कसं, मोटरसायकल निघालं तर पोलीस पुढे उभे आहेत आणि जर समजा ट्रॅव्हल्सनं जायचं म्हणलं तर आम्हाला पैसा लागतोय. अशा आपण म्हणता येईल की एखाद्या कात्रीत अडकल्यासारखी अवस्था ही सामान्य जे नागरिक आहेत त्यांची झालेली की जे महानगरांमध्ये राहतात. आता माझं या व्हिडिओच्या माध्यमामधनं एक आमच्या पोलीस प्रशासनाला एक हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुमच्याही घरी दिवाळी आहे आणि त्या लोकांच्याही घरी दिवाळी आहे. आज ट्रॅव्हल्सवाल्यावर कुठल्याही खाजगी वाहतूक करणाऱ्या कुठलाही अंकुश नाही आहे. मेहरबानी करून माझी विनंती, हात जोडून विनंती आहे की आपण या सामान्य लोकांना त्रास देऊ नका. जात असतील गावी जाऊ द्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जे लोक मोटरसायकलवर प्रवास करतायत त्यांना मी तर हे सजेशन देईल की करू नका आणि जर वेळ आली तर सकाळी लवकर निघा आणि एक ती 50-60 किलोमीटर नंतर थांबा, रिलॅक्स व्हा आणि व्यवस्थित घरी पोहोचा. घरी तुमची सगळे वाट पाहतायत हे विसरू नका. पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जे लोक येत आहेत त्यांना येऊ द्या आणि जर समजा असं नाही झालं तर खूप त्या लोकांचे हाल होतील आणि प्रशासनानं सुद्धा कडक सूचना देऊन ह्या जे खाजगी वाहतूक करणारे लोक आहेत त्यांच्यावर कुठल्या पद्धतीचा अंकुश आणलं पाहिजे. आणि हे नाही झालं तर मी समजेल की ही खूप मोठं अपयश असेल. तुम्हाला काय वाटतं, मनमानी पद्धतीनं हे खाजगी वाहतूक करणारे जे आहेत त्यांच्यावर खरोखर सरकारचा अंकुश आहे काय आणि कशा पद्धतीची व्यवस्था असायला पाहिजे हे कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.